चारचाकी वाहनामधून सात लाखांचे सोने लंपास, सोन्याचे दागिने चोरणारा दोन तासात जेरबंद. यवतमाळ जिल्ह्याच्या वणी येथे चारचाकी वाहन दुरुस्तीसाठी गॅरेजमध्ये उभं असताना डिक्कीत ठेवलेले साडेसात तोळे सोनं चोरून नेण्यात आले. वणीतील मिर्झा वॉशिंग सेंटरजवळ घडलेल्या या प्रकाराने क्षणभर खळबळ उडवली. मात्र पोलिसांनी अवघ्या दोन तासांत आरोपीचा छडा लावत चोरी केलेले सर्व दागिने हस्तगत करत कारवाईला वेग दिला. या प्रकरणात रवींद्र रामदास राजूरकर राहणार मोहदा यांनी आपली चारचाकी गाडी वणीतील मिर्झा वॉशिंग सेंटरमध्ये दुरुस्तीसाठी आणली होती. गाडीच्या डिक्कीत त्यांनी तीन तोळ्यांच्या प्रत्येकी दोन सोन्याच्या बांगड्या आणि दीड तोळ्याचा चपला डिझाईनचा कंठी हार ठेवला होता. संधी साधून एका युवकाने डिक्की उघडून सर्व दागिने लंपास केले. हा ऐवज सुमारे साडेसात तोळ्यांचा असून अंदाजे किंमत सुमारे सात लाख रुपये इतकी आहे. घटनेनंतर राजूरकर यांनी थेट पोलीस ठाण्यात धाव घेत तक्रार दाखल केली. ठाणेदार गोपाल उंबरकर यांनी तत्काळ डीबी पथकाला निर्देश दिले. पोलीस उपनिरीक्षक धीरज बुलाने व त्यांच्या सहकाऱ्यांनी घटनास्थळाची बारकाईने पाहणी केली आणि परिसरातील संशयित हालचालींवर लक्ष केंद्रित केले. संकलित माहितीच्या आधारे रंगनाथ नगर, वणी येथील शेख तन्वीर शेख अजीज वय वीस यास ताब्यात घेण्यात आले. सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरे देणाऱ्या आरोपीने पोलिसी हिसका दाखविताच गुन्ह्याची कबुली दिली. त्यानंतर त्याने चोरी केलेले दागिने लपवून ठेवलेली जागा दाखवली. पोलिसांनी तेथून सर्व दागिने हस्तगत केले आहेत.
प्रवेश देणे सुरू आहेत. N B S A arts व कॉमर्स कॉलेज वणी येथे अभ्यासक्रम बी ए बी कॉम तसेच यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अभ्यासक्रम B A B Com Com Life Long Learning and Extension Certificate Course in Cashier Tally D T P स्कॉलरशिपची सुविधा. संपर्क नगर परिषद शाळा क्रमांक सात जवळ, अहमद लेआउट, विठ्ठलवाडी, वणी. मोबाईल नंबर स्क्रीनवर आहेत, आजच संपर्क करा.